आज पहिल्यांदा मी उपमा करत होते. मी याच्या अगोदर कधीच केला नाही, मला येत पण नाही. चुकला तर माफ करा, उगाच काही पण कमेंट नका करू. उपमा केला, खाल्ला मस्तपैकी आणि त्याच्यानंतर आम्ही चाललो होतो बीडला. त्याच्या पहिले चाललो होतो, ही बघा मी न्यू हिलची सँडल घातली होती. खूप दिवसानंतर म्हणजे की खूप वर्षानंतर शिव झाल्यावर पहिल्यांदाच हिलची सँडल घातली होती, कारण प्रत्येक वेळी तो सोबत असलं त्याला उचलून घ्यावं लागतं पायऱ्याहून हे ते, म्हणून मी घालतच नव्हते. तर आत्ताच न्यूज घेतली आणि तीच घातली. त्याच्यानंतर शिवला मम्मीकडे सोडलं आणि आम्ही चाललो बीडला चव्हाण साहेबाला डोळ्यासाठी हॉस्पिटलला. आणि त्या दिवशी आम्ही बळीराजावरचा चहा पिलो होतो, तर मला खूप जास्त आवडला. तर मी गाडी इकडच्या रोडची इकडच्या रोडला नेली आणि म्हटलं चला आपण चहा पिऊ म्हणून. खूप टेस्टी लागतो हा चहा ना, खूपच मस्त आहे हा. मी म्हणजे घरी चहा प्यायचा सोडून दिला कितीतरी दिवसापासून, पण तिथं मला कंट्रोलच नाही झालं. पलीकडल्या रोडहून अलीकडल्या रोडला येऊन तिथे चहा पिलो. त्याच्यानंतर गेलो हॉस्पिटलला आणि बापरे, हॉस्पिटलला खूप जास्त गर्दी होती ना, आम्हाला जायला उशीर झाला होता. तरी 12, 12:30, 12 वाजले असतील, नाही 11:30 वाजले होते वाटतं, तरी पण एवढी गर्दी होती. त्याच्यानंतर फायनली आमचा नंबर आला. त्याच्यानंतर चेक केलं, परत एक औषध टाकलं आणि म्हणले थोड्या वेळाने चेक करू. तर इथंच झाले होते 2:20, तरी दुसऱ्यांदा चेक करायचं बाकी होतं, कारण डोळ्यामध्ये औषध टाकलं थोडा वेळ थांबावं लागतं. त्याच्यानंतर मी जिथून ज्वेलरी घेत असते तिथं गेलो. चव्हाण साहेबाला घ्यायची होती बाळी, पण त्यांच्या कानामध्ये पहिलं बोळ होतं आणि ते जे घालायला लागले ते नको म्हटले, त्रास व्हायला म्हणून. तर ते म्हणत होते की आपण बोळ पाडून व्यवस्थित, पण त्यांनी परत कॅन्सल केलं. मस्तपैकी ज्यूस पेलं. तोपर्यंत मी मंडीमधून थोडं गाजर हे बीटरूट हे ते घेतलं. त्याच्यानंतर शिवला थोड्या पॅन्ट घेतल्या आणि त्याच्यानंतर आम्ही आलो नेकनूरमध्ये. तर शिवला जाता जाता आईस्क्रीम न्यावं म्हणलं, तर शिवला आईस्क्रीम घेतली. घरी गेलो, शिवला आणलं आणि त्याच्यानंतर शिवला गावात आणून झोपवलं. तो झोपल्यावर मी मस्त स्प्राईट आणि चिप्स एन्जॉय केले. त्याच्यानंतर म्हणलं चला आता झाडून झुडून काढा, पूर्ण पायऱ्या वगैरे झाडून काढल्या, घर झाडून काढलं. त्याच्यानंतर फरशी वगैरे पुसून घेतली आणि सगळं आवरला घाणा. तो झोपल्यानंतर खूप मला पटपट कामं होतात. त्याच्यानंतर इकडं मशीन लावली मी कपड्यासाठी. सकाळी म्हणजे लगेच गेलो होतो तर आम्ही आवरून, त्याच्यामुळं नंतर हे जे वरचं दिसतंय का तर हे निघत नाही. मी धुवून काढली होती मशीन, पण ते निघलं नाही. त्याच्यानंतर इकडं मी रात्रीच्या स्वयंपाकाला लागले आणि बघा जादूने कसं पटकन कट केलं आणि आमचा संपला गॅस. तर <laughs> पहिली एक बी शिट्टी झाली नाही खिचडीला, तोपर्यंतच गॅस संपला. मग एक चव्हाण साहेबांनी इकडून घरी येऊन म्हणजे माझ्या सासरीवरून गॅस आणला. मग त्याच्यानंतर 1-1.5 तासांनी त्याच्यानंतर परत उशिरा जेवण वगैरे करायला उशीर झालं. मला इंटरमिडिएट फास्टिंगसाठी 6लाच जेवायचं होतं, पण काय माझ्या मी ज्या दिवशी पण काही लवकर करायचं ठरवते त्या दिवशी तर होतच नाही. तर गॅस संपल्यामुळं मला जेवायला 8 वाजले. मग आता मी रात्री 8 ते आता 12पर्यंत काहीच खाणार नाही. सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी 12पर्यंत म्हणजे 16 तासाचा बरोबर फास्टिंग होते. तर बघू त्याला काय होते काय नाही. माझ्या इंटरमिडिएट फास्टिंगचं जे रिअल आहे मी ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. हे बघा आणखीनही गॅस आलेला नव्हता, त्याच्यामुळे मला जरा लेटच झालं. टाटा.